एकमेकाला ढुसण्या द्यायच्या भानगडीत बसू नका. मी आता सगळ्यांच्या देखत सांगतो, नाही माझं ऐकलं तर माझ्याशी गाठ आहे मग. हा, आज मी तिथे येणार नव्हतो, पण तू एवढं एवढंसं तोंड केलं, दादा तिकडे यावं यावं म्हणून तिकडे यायचं कबूल केलं, नाही तर मी नव्हतंच येणार. सुंदर केलंय म्हणून तुझ्या सुंदरी करता मी तिथे येणार आहे, म्हणजे सुंदर कार्यालय बघण्याकरता. तसं लोकांच्यात पण सुंदर काम कर, सुंदरींच्या मागं मागं लागू नको. आता सांगितलं असं म्हणजे कसली दोन नंबरची कामं तिथं सांगायची नाही, तिथं एक नंबरचीच कामं सांगायची. मुंबईत सारखं सारखं यायचं नाही, ही कामं घेऊन यायचं. सकाळी लवकर उठून कामाला लागायचं. किती वाजता उठतो? सहाला उठून काय करतो? तू तर आज जॅकेट आणि बिकेट घालून आला. ज्याला मी उपमुख्यमंत्र्यांना जॅकेट घालना, आणि बघा ना लाल शर्ट, आज गमछा टाकला आणि प्रवेश केला म्हणजे झालं नाही. त्यांना मिटिंगला बोलवा, त्यांना विश्वासात घ्या, त्यांना असं वाटलं नाही पाहिजे काय राव त्या दिवशी अजितनं गमछा टाकला. कार्यकर्ता हा कुठल्याही पक्षाचा कणा असतो. पक्ष मोठा होतो तेव्हा कार्यकर्त्यांच्या जीवावर होतो, त्यांच्या मेहनतीवर होतो, त्यांनी गा गाळलेल्या घामाच्या याची आम्हा सर्वांना जाणीव आहे. परंतु त्याकरता संतोष, जुबेर, त्याच्यामध्ये किसन, बाकीचे सगळे यांनी पण काम केलं पाहिजे. नाहीतर एकमेकाला ढुसण्या द्यायच्या भानगडीत बसू नका. मी आता सगळ्यांच्या देखत सांगतो, नाही माझं ऐकलं तर माझ्याशी गाठ आहे मग. हां, मी आता सांगतोय ते हात जोडून समजावून सांगतोय, परंतु जर ह्या कानाचं ऐकून त्या कानाला सोडलं, मी तुमचा मान ठेवेल, तुमचा सन्मान ठेवेल. आज मी तिथे येणार नव्हतो, पण तू एवढं एवढंसं तोंड केलं, दादा तिकडे यावं यावं म्हणून तिकडे यायचं कबूल केलं, नाही तर मी नव्हतंच येणार. हा मग तेच ना, पण ते सुंदर केलंय म्हणून तुझ्या सुंदरी करता मी तिथे येणार आहे, म्हणजे सुंदर कार्यालय बघण्याकरता. तसं लोकांच्यात पण सुंदर काम कर, सुंदरींच्या मागं मागं लागू नको. त्यामध्ये आपण राष्ट्रवादी पक्ष हा त्यांच्या स्थापनेपासून ठराविक काळ सोडला तर कायम सत्तेमध्ये राहिलेला आहे. याचं सारं श्रेय हे कार्यकर्त्याला आहे. कार्यकर्त्यांनी आम्हाला निवडून दिलं, कार्यकर्त्यांनी त्या त्या भागामध्ये पक्षाची ताकद वाढवली म्हणून ते शक्य झालेलं आहे. मी ग्रामीणमध्ये बोलताना सांगेन, पण तुम्ही सगळेजण बसून आपल्याला कुठल्या भागात आपण कमी आहोत, कुठल्या वॉर्डात अजून आपल्याला काम करायला पाहिजे, कुठल्या वॉर्डात अजून आपल्याला बेरीज वाढवावी लागेल, त्याच्या संदर्भात वडीलधाऱ्यांना पण त्यांचा मान सन्मान ठेवून त्यांना रिस्पेक्ट देऊन त्यांच्याशी पण बोला, तरुणांना पण विश्वासात घ्या, आया बहिणींना पण विश्वासात घ्या आणि महिलांच्याही बाबतीमध्ये एक आदराची माना मान सन्मानाची भावना ही त्याच्यामध्ये असली पाहिजे. ह्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी सत्तेच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडून समाजकारण राजकारण करण्याचा इथून पुढं ध्यास घेतला पाहिजे. कामं करताना तुम्ही व्यवस्थितपणे कलेक्टर जावा. मी कलेक्टरला सांगेन, माझे शहरातले कार्यकर्ते आले, पदाधिकारी आले, ग्रामीणचे आले, ते काम रितसर सांगतील, आपल्याला काही वेडेवाकडे कामं सांगायची नाही, तर ते काम मात्र झालं पाहिजे. ते काम अजित पवारनी सांगितलेलं समजून आमचे जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, महानगरपालिकेचे आयुक्त, सी पी, एस पी ह्या सगळ्यांनी तिथं लक्ष दिलं पाहिजे, असंही मी त्या ठिकाणी सांगेन. पण मी आता सांगितलं असं म्हणजे कसली दोन नंबरची कामं तिथं सांगायची नाहीत, तिथं एक नंबरचीच कामं सांगायची. आणि आपली प्रतिमा समाजामध्ये चांगली ठेवण्याचा प्रयत्न त्या बाबतीमध्ये करायचा. लोकांना आपली भूमिका पण वेळ पडली तर समजावून सांगण्याचं काम करा, ही कार्यकर्त्याची जबाबदारी असते. म्हणून आपण घेतलेला बहुजन समाजाला सत्तेत पाठबळ देण्याची भूमिका ही आपण मांडा. मी आजवर कधी कुठं ताकाला गेलो आणि भांडं लपवलंय अशा प्रकारची भूमिका घेतलेली नाहीये, हे पण तुम्हाला माहिती आहे. आपल्या कार्यकर्त्यांनी दुःख सुद्धा आपली भूमिका लोकांच्या समोर स्पष्ट मांडावी. काही कामं अशी असतील, संतोष, किसन, जुबेर, बाकीचे सगळे सहकारी, की ती तुमच्या स्तरावर होणार नाही, ती राज्याच्या स्तरावरची असतील, माझ्या स्तरावरची असतील, आदितीचे असतील, धनंजय मुंडेंच्या स्तरावरचे असतील, इतर माझ्या भुजबळ साहेब असतील, इतर काही हसन मुश्रीफ साहेब असतील, बाबा आत्राम असतील, संजय बनसोडे असतील, ह्यांच्या कुणाच्या स्तरावरचे असतील. तर मुंबईत या, मुंबईत सारखं सारखं यायचं नाही, ही कामं घेऊन यायचं. आणि दादा तुम्ही तिथं सांगितलं मेळाव्यात, त्याच्यावर ही राज्य सरकारशी संबंधित कामं आहेत, ही बघा, मी त्याच्यामध्ये लक्ष घालीन आणि ती पण कशी मार्गी लावायचं ते मी माझे सहकारी मंत्रिमंडळातले आम्ही मिळून त्या बाबतीमध्ये मार्ग मार्गी लावू. पण काहीतरी त्याचं नियोजन असलं पाहिजे. सकाळी लवकर उठून कामाला लागायचं. किती वाजता उठतो? सहा वाजता. संतोष कितीला उठतो? सहाला उठून काय करतो? आणि किसन कितीला उठतो? तू तर आज जॅकेट आणि बिकेट घालून आला. ज्याला मी उपमुख्यमंत्री जॅकेट घालना, आणि बघा ना लाल शर्ट, ती पिवळं जॅकेट, आणि ती पलीकडचा लतीफ पण तसंच. बरं, हरकत नाही. आपल्याला या सगळ्यांना गमतीचा भाग जाऊ द्या, आपण परिवारातले बसलोय. माझी एवढीच तुम्हाला विनंती आहे की बाबांनो, तुम्ही सगळ्यांनी एकजुटीनं राहा. मी कधी माझ्या आयुष्यात गटातटाचं राजकारण केलं नाही. आपल्याला सगळ्यांना न्याय द्यायचा आहे. कधी कधी अर्जंट काम असलं तर बारामतीला मी आठवड्यातनं एकदा असतो, तुम्हाला माहिती आहे. आता उद्याच मी बारामतीला आहे. मी आत्ताच मला धाराशिवचा अध्यक्ष भेटला, तो म्हणला दादा आम्हाला काही दहा पंधरा लोकांना मुंबईला यायचं. म्हणलं कशाला, तीन तासावर बारामती, तीन तास ये बारामतीला मला भेट, शिष्टमंडळ घेऊन या आणि आपण प्रश्न सोडू. तसं काही प्रश्न असे असतील की जे इथल्या स्तरावर सोडवायचे आहेत. बुराण, तुला तुझं नाव घेत नाही म्हणजे तू इथं सुटलाय असं समजू नको. तू राज्याचा नेता व्हायला निघालाय, परंतु राज्याचा नेता होत असताना घर पण मजबूत असलं पाहिजे. ते घार फिरते आकाशी, तिचं लक्ष पिल्लापाशी असतं. तसं तुमचंही लक्ष सगळ्यांचं आपापलं घर. कारण मी अनेकदा बघितलं, मला तरुण कार्यकर्ते येतात, वडीलधारी कार्यकर्ते येतात, दादा मी लय मोठा आहे, माझा वॉर्डात असं आहे तसं आहे फलानं आहे, लय मोठी ताकद माझ्या मागे. आणि वॉर्डात विचारलं नाही, ते म्हणतात ह्याला चार मतं पण मिळायची नाहीत अर्धी जायला. तसंच गावाकडं असतं, ते असा काही सांगतो त्याच्या गावचा सरपंच त्याच्या विचाराचा नसतो आणि पुढारपण करायला कुठं निघतोय, जिल्ह्याच्या आणि राज्याच्या ठिकाणी. तसलं नकोय. सगळ्यांनी काम करताना आपला स्वतःचा वॉर्ड, तुमचं घर जिथं आहे तिथला भाग पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसमय करा, बूथ वाईज कमिट्या करा. उद्याच्याला निवडणुका लागल्यानंतर कुठली लोकसभेची जागा कुणी लढवायची तो निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल. तो निर्णय झाल्यानंतर पक्षाचे आदेश या नात्याने तुम्ही सगळ्यांनी ते शिरसावंद्य मानलं पाहिजे. आणि मग ही मला ही मान्यच नाही, आणि काय ह्यालाच कशाला तिकीट दिलं आणि हे बरोबर नाही झालं, असं नाही. मागणी करेपर्यंत मी तुमचं ऐकीन, परंतु एकदा निर्णय झाला की त्या निर्णयाचं सगळ्यांनी समर्थन केलं पाहिजे. तो निर्णय मतदारांना पटवून देण्याचं काम माझ्या कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक घडी व्यवस्थितपणे बसेल, शिस्त लागेल, त्याच्यामध्ये कुठेही काही वेडेवाकडे प्रकार होणार नाही, ह्याची पण खुणगाठ मनाशी बाळगा. आणि नवीन नवीन कार्यकर्ते मात्र निश्चितपणे सतत लक्ष ठेवा. एखाद्या तरुण कार्यकर्त्यांच्यामध्ये स्पार्क असेल, त्याला त्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी तो चांगलं करून दाखवेल अशा प्रकारचं आपल्याला वाटलं तर अशांना पण आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न करा. आणि ह्या पद्धतीनं माझ्या शहरामध्ये, सोलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक मजबूत करण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करावं. कुमारदादा करंजगी, तुम्ही आम्हाला चांगली जागा दिली त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. जरा भाडं द्यायला पुढं मागं झालं तरी थोडंसं मिळतं जुळतं घ्या, मोफत आहे. अरे काय असले दानशूर व्यक्ती, मी तुमचं लाख लाख धन्यवाद देतो, तुमचे लाख लाख आभार मानतो. परंतु हे केलेलं मी नेहमी लक्षात ठेवीन आणि कधी माझ्यावर कुठला काम करण्याची संधी आली तर त्यावेळेस मी अतिशय मनापासून तुमच्या कामामध्ये सहकार्य करीन, हा शब्द देखील मी आपल्याला देतो. त्याचबरोबर आज मोठ्या संख्येने माझ्या आया बहिणी इथं आल्या, इतर पण वेगवेगळ्या प्रकारच्या, मात्र गाफील राहायचं नाही. रोज उद्याच्या काळामध्ये जसा एक एक दिवस जाईल तसं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आपला अल्पसंख्याक समाज, इथं वेगवेगळ्या जाती धर्माची लोक, इथं मिनी भारतच आहे. सोलापूर शहर म्हणजे मिनी भारत वसलेला आहे. त्याच्यामुळं ह्या सोलापूरमधले अनेक लोक माझ्या पिंपरी चिंचवडमध्ये, पुण्यामध्ये येऊन अतिशय कष्टाचं जीवन जगतायत. त्याच्यामुळं मला इथली बरीच काही माहिती आहे. तर ह्या प्रकारे स संतोष, जुबेर, किसन आणि बाकीचे सगळे बुराण, सगळ्यांनाच माझी विनंती आहे, आपण सगळेजण पुढे जाण्याचं काम करू आणि अधिक जोमानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किती मजबूतीनं माझ्या सोलापूर शहरामध्ये काम करतोय हे आपण उद्याच्या निवडणुकीमध्ये उभ्या महाराष्ट्राला दाखवून देऊ आणि ते दाखवण्याच्या करता तुम्ही सगळ्यांनी साथ द्या, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो. पुन्हा ज्यांचा ज्यांचा प्रवेश झाला त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांनाही विश्वासात घ्या. आज गमछा टाकला आणि प्रवेश केला म्हणजे झालं नाही, त्यांना मिटिंगला बोलवा, त्यांना विश्वासात घ्या. त्यांना असं वाटलं नाही पाहिजे काय राव त्या दिवशी अजितनं गमछा टाकला, आमचे सुनील तटकरे होते, परत तर कुणी काय आम्हाला विचारणार, तसं होता कामा नये. ज्याची त्याची जबाबदारी ज्याने त्यांनी ओळखून नीटपणे काम करा आणि तुम्ही सगळ्यांनी अतिशय मनापासून साथ द्या, एवढीच विनंती करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.